सर्वांना प्रथम माझा नमस्कार. आणि आजचा आपला विषय असा आहे की चेटूक भानामती करणे हे खरोखर खरं असतंय काय, ह्या समाजामध्ये अंधश्रद्धा आहेत हे आज कळणं आम्हाला फार महत्त्वाचं आहे. आणि ह्याला काय आपलं शास्त्रीय बेस आहे काय हे आम्हाला कळलं पाहिजे. आणि तसंच आपण ह्याचा शोध पवित्र शास्त्र बायबलमधून घ्यायचा आहे. आणि बायबलमध्ये बाबा ह्या शब्दाचा काय उल्लेख आहे काय आणि असं काय असते काय हे आम्हाला शोधायचं आहे. आणि बघूया हे चेटूक शब्द म्हणजे खरं आहे काय, लोकांच्या मध्ये हे अंधश्रद्धा हे बघायचं आहे. त्याच्यासाठी आपण अध्याय वाचूया. लेवीय लेवीचं अध्याय वाचूया. लेवीच्या अध्यायामध्ये काय म्हणते बघा. आणि आपण अध्याय वाचूया वीस अध्याय आणि त्याचं वचन सत्तावीस, वीस सत्तावीस मध्ये काय म्हणते बघा देवाचं वचन. इथं काय म्हटलं बघा, कोणी पंचाक्षरी किंवा चेटकी असला मग तो पुरुष असो किंवा स्त्री, त्यास अवश्य जीवे मारावे, त्यास दगडमार करावा, त्याचा रक्तपात त्याच्या माती राहील. आणि जु जुन्या काळी काय होतं म्हणजे काय, देवानं आज्ञा केली ती कोण चेटकी असला किंवा कोण चेटूक करत असलं त्याला जीवे मारायचे. तर ह्याचा अर्थ असा झाला की खरोखर हे शास्त्र म्हणजे चेटूक हे खरं असते आणि ह्याला आपल्या पवित्र शास्त्र बायबलचा आधार आहे. तसंच आपण अनेक अध्यायाच्या दोन राजे आणि दुसरं राजे नववा अध्याय काय म्हणते बघा, दोन राजे नववा अध्याय आणि बावीस वचन काय म्हणते बघा. योरा योरामाने यहोवास पाहिले तेव्हा तो म्हणाला, येहू सर्व काही ठीक आहे ना? येहू म्हणाला, तुझी आई इजबेल हिचे व्याभिचार व चेटके यांचा सपाटा जोपर्यंत चालला आहे तोपर्यंत कसे ठीक असणार? बघा येहू म्हणाला योरामाची आई आहे इजबेल आणि ती व्याभिचार आणि चेटकी यांचा सपाटा लावल्या. म्हणजे इथं पण आम्हाला स्पष्ट करते की चेटकी हे खरं असते, चेटूक हे खरं असते. तसंच आपण दुसरा राजे आणि तेवीसावा अध्याय वाचूया आणि त्याच्यामध्ये चोवीस वचनामध्ये काय म्हणते बघा.
हा बघा, याखेरीज हिल्कीया याजक यास परमेश्वर मंदिरात जो ग्रंथ सापडला होता त्यातील नियमशास्त्राच्या वचनाप्रमाणे वर्तावे म्हणून यहुदा देशात व यरूशलेमात दैवज्ञ व चेटकी व आणि गृहदेवता मूर्ती आदी करून ज्या अमंगळ वस्तू योशियाच्या नजरेस पडल्या त्या त्याने काढून टाकल्या. इथं पण स्पष्ट म्हटले, चेटकी हा शब्द इथं आम्हाला स्पष्टपणे ऐकायला मिळतोय, त्याच्यामुळं हे शंभर टक्के खरं असतंय. आणि तसंच आपण प्रकटीकरणाचा एक अध्याय वाचूया आणि एकवीस आठमध्ये काय म्हणते बघा, प्रकटीकरण एकवीस आठमध्ये हे चेटूक खरं असते का आम्हाला बघायचं आहे. बघा, प्रकटीकरण एकवीस आठमध्ये काय आहे, परंतु भेकड, विश्वास न ठेवणारे, अमंगळ, खून करणारे, जारकर्मी, चेटकी, मूर्तीपूजक व सर्व लबाड यास अग्नीच्या व गंधकाच्या जळत्या सरोवरात वाटा मिळेल, हे दुसरे मरण आहे. इथं पण आम्हाला स्पष्ट ऐकायला मिळते की चेटकी या शब्दाचा उल्लेख आहे, त्यामुळे चेटूक हे शंभर टक्के खरं असणार आहे. तसंच बघा, प्रकटीकरण बावीस अध्याय आणि पंधरा वचनामध्ये काय म्हटले बघा, पुढं कुत्रे, चेटकी, जारकर्म, खून करणारे, मूर्तीपूजक, लबाडीची आवड धरणारे व लबाडी बोलणारे सर्व लोक बाहेर राहतील. बाहेर राहतील म्हणजे कुठे ही लोक सगळी नरकात राहणार आहेत. आणि इथं पण आम्हाला स्पष्ट ऐकायला ब-, बघायला मिळते की चेटकी शब्दाचा उल्लेख, त्यामुळं चेटूक हे शंभर टक्के खरं आहे. भानामती करणे हे पण खरं आहे. आम्ही काय लोकांच्या मध्ये अंधश्रद्धा फसवत नाही, आम्ही लोकांनी सत्य सांगायचा प्रयत्न करतोय आणि त्याला पवित्र बायबलचा आधार आहे. आणि समजा तुम्हाला काय वाटलं बाबा आमच्या घरावर करणी झाल्या, भानामती झाल्या, चेटूक झाले, तर देव काय म्हणतोय, तुम्ही मला प्रार्थना करा आणि तुम्हाला मी त्यातनं बाहेर काढतो. आणि हे जे सगळं कृत्य आहे ना चेटूक तेन, हे सगळं सैतानी कृत्य आहे आणि असल्या भानगडीत कोण पडू नये. आणि खरोखर हे वाचलेलं वचन देव तुम्हाला आशीर्वादित करो. प्रेज लॉर्ड. देवाची स्तुती असो.